यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाकरिता शिवसेना मित्रपक्ष व महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्री महल्ले पाटील यांनी 9 एप्रिल रोजी श्री क्षेत्र पोहरागड येथील माता जगदंबा देवीच्या मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. त्यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत महंतांचे आशीर्वाद घेत राजश्रीताई पाटील यांच्या समर्थनार्थ आयोजित केलेल्या सभेत नागरिकांशी पालकमंत्री संजय राठोड यांनी संवाद साधलाय. केंद्र तसेच राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून पोहरादेवी उमरीचा कायापलट झालाय. विविध कामासाठी सरकारने भरीव निधी उपलब्ध करून दिलाय. आगामी काळात विकासाची अनेक कामे आपल्याला करायची असून आपल्या हक्काचा पक्षाचा खासदार आपल्याला संसदेत पाठवायचा असल्याने त्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन उपस्थित त्यांना केले आहे. MCN news मराठीकरिता राजेश वानखेडे, वाशिम.